नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचा शॉर्टकट असा प्रोमो बघत आहोत. बघा प्रेक्षकांनो, आज अर्णवने ईश्वरीसाठी डिझाईन केलेली साडी ईश्वरीने घालून आलेली असते. इतकी सुंदर दिसते ना प्रेक्षकांनो ती त्या साडीमध्ये. किती सुंदर डिझाईन केलेला आहे बघा त्याने तो ड्रेस ईश्वरीसाठी. आणि आता तिने हा ड्रेस घातला आहे तर किती किती लोकांना काय काय वाटतं ना प्रेक्षकांनो, आज आपण बघणार आहेत. मामीचा चेहरा बघूया, कारण त्यांनी जो प्लॅन केलेला होता ना तो माझ्या मते फ्लॉप होणार आहेत असंच काहीसं दिसत आहेत. चला सुरुवात करूया आपण प्रोमोच्या एपिसोडला. ईश्वरी मस्त ड्रेस वगैरे म्हणजे साडी वगैरे घालून खाली येत असते आणि अर्णव तिला आपला हात पुढे करतो आणि ईश्वरी तिचा हात त्याच्या हातात देते. आणि प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी म्हणते की नमुताईचा फोन आलाय, मी येतेच. आणि इकडे नमू तिला सांगते की आई सांगत होती की काहीतरी विचित्र घडणार आहे, त्यामुळे घराबाहेर पडू नको प्लीज. आणि आई म्हणत होती की इशू आणि अर्णवला पण सांग. आणि प्रेक्षकांना इकडे नमुताईने तिला आधीच वॉर्न केलेलं असतं, त्यामुळे ती थोडी अपसेट असते. अर्णव म्हणतो की Miss Indore, everything is all right. आणि प्रेक्षकांनो, इथेच या मालिकेचा प्रोमो संपतो. आजचा प्रोमो तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.